अंधेरी पश्चिममध्ये फूटपाथवरील अतिक्रमण हटवलं, गुरुद्वारा ते मनीष मार्केट दरम्यान मनपाची कारवाई. गेल्या अनेक महिन्यांपासून अंधेरी पश्चिम येथील गुरुद्वारा ते मनीष मार्केट दरम्यानचा मुख्य रस्ता आणि फुटपाथ व्यापाऱ्यांच्या अनधिकृत अतिक्रमणामुळे नागरिकांसाठी अडथळ्याचा विषय बनला होता आणि याच भागात मोठ्या प्रमाणावर पथविक्रेते, स्टॉल्स, हातगाड्या आणि इतर साहित्य फुटपाथवर मांडलं गेलं होतं आणि त्यामुळेच पादचाऱ्यांना रस्त्यावरून चालावं लागत होतं, वाहतूक कोंडी निर्माण होत होती आणि महिलांना आणि वृद्धांना तसेच शालेय मुलांना मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागत होतं. जागृत महाराष्ट्र न्यूज तर्फे 9 जुलै रोजी दिलेल्या लेखी निवेदनाची तात्काळ दखल घेत बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या पश्चिम विभागानं 17 जुलै 2025 रोजी दुपारी 4 ते 5 दरम्यान मोठी कारवाई केली आहे. सदर मोहिमेमध्ये मनपा अधिकाऱ्यांनी पोलिसांच्या मदतीनं अतिक्रमण करणारे स्टॉल्स, गाड्या आणि इतर साहित्य हटवलंय. या कारवाईनंतर गुरुद्वारा ते मनीष मार्केट पर्यंतचा रस्ता नागरिकांसाठी मोकळा झालाय. फुटपाथवरून चालणं आता सहज शक्य झालंय. स्थानिक नागरिकांमध्ये या निर्णयाचं स्वागत करण्यात येत होतं. मात्र अनेकदा या प्रकारच्या मोहिमा तात्पुरत्या स्वरूपाच्या ठरत असल्यानं हे अतिक्रमण पुन्हा सुरू होणार नाही याची काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे. जागृत महाराष्ट्र न्यूजने आपल्या निवेदनात सुप्रीम कोर्टाचा ओल्गा टेलिस वर्सेस बीएमसी या ऐतिहासिक निर्णयाचा दाखला देत पादचाऱ्यांचा हक्काचा मुद्दा मांडला होता. त्या अनुषंगानं खालील मुद्द्यांवर भर देण्यात आला होता. पादचाऱ्यांना चालण्याच्या हक्कावर होत असलेलं अतिक्रमण, त्याचबरोबर वाहतूक कोंडीमुळे होणारा अपघाताचा धोका, महिला, वृद्ध आणि विद्यार्थ्यांचे सुरक्षित वावर सुनिश्चित करणं. यावर कार्यवाही केल्याबद्दल संबंधित प्रशासनाचे कौतुक होत आहे. मात्र ही कारवाई केवळ एक दिवसापुरती मर्यादित राहणार की दीर्घकालीन उपाययोजना राबवली जाणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. जागृत महाराष्ट्र न्यूज, मुंबई.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.